आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
चिकोडी लोकसभेवर पुन्हा कॉंग्रेसचा झेंडा फडकवणार आमदार यशोमती देशमुख ठाकूर. चिकोडी लोकसभेचे माजी खासदार प्रकाश हुक्केरी यांनी मतदारसंघात अनेक विकास कामे करून योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या आहेत. देशात मोदी सरकारने महागाई वाढवली असून जनतेचे जगणं मुश्किल केलं आहे. त्यामुळे 23 एप्रिलला होणाऱ्या लोकसभेवर पुन्हा चिकोडी लोकसभेवर कॉंग्रेसचा झेंडा फडकवणार असे प्रतिपादन आमदार यशोमती देशमुख ठाकूर यांनी व्यक्त केलं. मांगूर येथे आयोजित काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्या मेळावा कार्यक्रमाप्रसंगी देशमुख बोलत होत्या. अध्यक्षस्थानी नेपाळच्या माजी नगराध्यक्षा शुभांगी जोशी तर लक्ष्मणराव चिंगळे, प्रदीपराव जाधव यांच्यासह मान्यवरांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. स्वप्नाली हुक्केरी म्हणाल्या, महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी, जनसामान्यांच्या विकासासाठी पुन्हा काँग्रेसलाच मत द्या असं आवाहन केलं. चिकोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, साई उद्योग समूहाचे शिल्पकार प्रदीपराव जाधव, सुप्रिया पाटील, हेमा रांजांगणे यांनीही मनोगत व्यक्त केली. अमृता पाटील, अमर नारायण, बसवराज शेगाव, कारदगा ग्रामपंचायत अध्यक्षा नंदिनी हेगडे, मांगूर ग्रामपंचायत अध्यक्ष अण्णासो जळणे, उपाध्यक्षा अनुराधा बोदले, माजी अध्यक्ष पिंटू पाटील, सुनील जळणे, रमेश जाधव, राजू खिचडे, रमेश जाधव मल्टी, कलंदर मुल्ला यांच्यासह परिसरातील शेकडो महिला व काँग्रेस कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.
मी हे विचारते तुम्हाला की गॅसचे भाव वाढले की नाही वाढले? अब तो कुछ करंट आया है. आणि पेट्रोलचे भाव कितपत आहे पेट्रोल आता? मुंबईला एक वेळा 90च्या वर गेलो होतो. मी म्हटलं 100 जात आहे आणि 100 गेलं की आपण फटाके उडवायचे म्हटलं. नाही, यांनी आपल्याला फटाके लावलेत ना एवढ्या दिवसात. मागच्या काळामध्ये जे काही राजकारण झालं ते अतिशय वेदनादायक आहे. तुम्ही इथे उपस्थित असलेल्या प्रामुख्याने महिला आहेत.
अण्णा हुक्केरी यांनी आणखीन एकदा लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभारलेले आहे. मांगूर गाव हे आपल्या गावासारखंच आहे. मी या गावची मुलगी म्हणूनच इथं आज आली आहे तुम्हाला सर्वांना भेटायला. मगाशी आपले जाधव काका त्यांनी सांगितलंय आपल्या गावात जी काही कामं झालेली आहेत ती, तर मी परत तीच कामं सांगणार नाहीये तुम्हाला, कारण मी तरी आता 10 वर्ष झाले हुक्केरी कुटुंबाला जोडलेले पण त्याच्या आधी पण गेले 40 वर्ष झाले तुम्ही हुक्केरी कुटुंबच आहे तुम्ही तुमच्या अण्णांसाठी व सावकारांसाठी. आता इथे एवढंच सांगायचं आहे मला की काल आम्ही यशोमतीताई आपल्या मतदार क्षेत्रामध्ये 2 दिवसासाठी होत्या. यशोमतीताई म्हणजे आता ज्या नागपूरच्या MLA इथे येऊन गेले त्यांनी, तर गाडीत आमची चर्चा झाली होती.
हे जे समीकरण आहे हे एकदम बरोबर आहे असं मला वाटतंय. बरोबर आहे की नाही? असं की ज्या वेळेला प्रकाश अण्णा हुक्केरी खासदार झाले त्यावेळेला प्रत्येक मतदारसंघामध्ये 5-5 कोटी हा निधी उपलब्ध होत होता. तर आपले असे एकमेव खासदार असतील जे ते आपल्या मतदारसंघात जवळजवळ 700 ते 800 कोटीची कामे घेऊन आले, असे हे आपले पहिले खासदार असतील हे मी अभिमानाने सांगते. मला असं वाटतंय की आपल्या देशामध्ये हे नंबर 1चे मराठीचे खासदार म्हणायला काही हरकत नाही. कारण आता हेमा श्रीनिवास पुरी असू दे, तुम्हाला गॅसबद्दल सांगितले की गॅस किती महाग झालाय, अगदी बरोबर आहे. हेमाने बरंच काय काय सांगितलं. समोर आजी वगैरे बसले जे पूर्वीच्या आपल्या महिला सांगत असतात, आताच्या सुनबाईंना की आम्हाला फारसा स्वयंपाक येत नाही, आम्ही जाळी भाकरमध्ये असल्यामुळं. आजी वगैरे सांगत असतात की स्वयंपाक कसा करावा, आणि बरोबर आहे ना. तर पूर्वीच्या महिला असं सांगतात की जीव ओतून स्वयंपाक केला तर स्वयंपाकाला चांगली चव येते. पण आजी आमचा प्रॉब्लेम असा झालाय की आम्ही जीव ओतून तर स्वयंपाक करायला लागलोय, पण स्वयंपाकामध्ये तिखट आणि मीठ घालत असताना आमच्या डोक्यात एकच विचार येतोय की गॅस सिलेंडरची वाढ, विद्युतची वाढ आणि वाढणार नाही.